नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत युद्ध आणि त्यांचे ठिकाण यावर विचारले जाणारे वारंवार प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पानिपतची पहिली लढाई केव्हा झाली? पर्याय क्रमांक एक पंधराशे छत्तीस, पर्याय क्रमांक दोन पंधराशे छप्पन, पर्याय क्रमांक तीन पंधराशे सव्वीस, पर्याय क्रमांक चार सतराशे एकसष्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंधराशे सव्वीस. पुढील प्रश्न, पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक बाबर आणि हेमू, पर्याय क्रमांक दोन बाबर आणि इब्राहिम लोधी, पर्याय क्रमांक तीन बाबर आणि अकबर, पर्याय क्रमांक चार इब्राहिम लोधी आणि अकबर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बाबर आणि इब्राहिम लोधी. पुढील प्रश्न, पानिपतची पहिली लढाई कुठे झाली होती? पर्याय क्रमांक एक आग्रा, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन पानिपत, पर्याय क्रमांक चार कनौज. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पानिपत. पुढील प्रश्न, प्लासीची लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक इंग्रज आणि टिपू सुलतान, पर्याय क्रमांक दोन सिराजुद्दौला आणि फ्रेंच, पर्याय क्रमांक तीन इंग्रज आणि सिराजुद्दौला, पर्याय क्रमांक चार मराठा आणि सिराजुद्दौला. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इंग्रज आणि सिराजुद्दौला. पुढील प्रश्न, प्लासीची लढाई कुठे झाली होती? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहितीच असेल तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन पश्चिम बंगाल नदीकाठी, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार पानिपत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पश्चिम बंगाल नदीकाठी. पुढील प्रश्न, बक्सारची लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक इंग्रज मीर कासिम, सुजाउद्दौला आणि मुघल सम्राट शाह आलम, पर्याय क्रमांक दोन मराठा इंग्रज, पर्याय क्रमांक तीन नाना फडणवीस आणि इंग्रज, पर्याय क्रमांक चार सिराज आणि इंग्रज. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इंग्रज मीर कासिम, सुजाउद्दौला आणि मुघल सम्राट शाह आलम. पुढील प्रश्न, बक्सारची लढाई कुठे झाली होती? पर्याय क्रमांक एक बिहार, पर्याय क्रमांक दोन पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार कानपूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बिहार. पुढील प्रश्न, पानिपतची तिसरी लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक इंग्रज आणि मराठे, पर्याय क्रमांक दोन मुघल आणि मराठे, पर्याय क्रमांक चार मराठे आणि अहमद शाह अब्दाली, पर्याय क्रमांक चार मराठे आणि निजाम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मराठे आणि अहमद शाह अब्दाली. पुढील प्रश्न, पानिपतची तिसरी लढाई कुठे झाली होती? पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन पानिपत, पर्याय क्रमांक चार बक्सर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पानिपत. पुढील प्रश्न, हल्दीघाटीची लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक अकबर आणि महाराणा संग्रामसिंह, पर्याय क्रमांक दोन अकबर आणि महाराणा प्रताप, पर्याय क्रमांक तीन बाबर आणि राणा प्रताप, पर्याय क्रमांक चार शहाजहान आणि महाराणा प्रताप. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अकबर आणि महाराणा प्रताप.
पुढील प्रश्न, हल्दीघाटीची लढाई कुठे झाली होती? मित्रांनो, याचं उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक मेवाड, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन आग्रा, पर्याय क्रमांक चार बक्सर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मेवाड. पुढील प्रश्न, राक्षस तांगडी तडकोटा लढाई कोणामध्ये झाली होती? पर्याय क्रमांक एक विजयनगर आणि मुघल, पर्याय क्रमांक दोन विजयनगर आणि मुस्लिम सल्तनती, पर्याय क्रमांक तीन मराठा आणि निजाम, पर्याय क्रमांक चार दिल्ली सुलतान आणि विजयनगर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विजयनगर आणि मुस्लिम सल्तनती. पुढील प्रश्न, राक्षस तांगडी लढाई कुठे झाली होती? पर्याय क्रमांक एक कर्नाटक, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन पानिपत, पर्याय क्रमांक चार मद्रास. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्नाटक. पुढील प्रश्न, कारगिल युद्ध कोणामध्ये झाले होते? पर्याय क्रमांक एक भारत आणि चीन, पर्याय क्रमांक दोन भारत आणि पाकिस्तान, पर्याय क्रमांक तीन भारत आणि बांगलादेश, पर्याय क्रमांक चार पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भारत आणि पाकिस्तान. पुढील प्रश्न, कारगिल युद्ध कुठे झाले होते? मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पर्याय क्रमांक एक श्रीनगर, पर्याय क्रमांक दोन लेह, पर्याय क्रमांक तीन जम्मू काश्मीर, पर्याय क्रमांक चार पंजाब. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जम्मू काश्मीर, कारगिल डोंगर रांगा. पुढील प्रश्न, भारत चीन युद्ध कोणत्या वर्षी आणि कुठे झाले होते? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे एकाहत्तर दिल्ली, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे बासष्ट अरुणाचल प्रदेश आणि लडाख सीमेवर, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे पासष्ट पंजाब, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे नव्याण्णव कारगिल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे बासष्ट अरुणाचल प्रदेश आणि लडाख सीमेवर. पुढील प्रश्न, शिवाजी महाराज व अफजल खान यांच्यातील युद्ध कुठे झाले? पर्याय क्रमांक एक प्रपंचगड जावळी परिसर, पर्याय क्रमांक दोन पुरंदर, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार कन्हेरगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रपंचगड जावळी परिसर. पुढील प्रश्न, शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह कोणत्या युद्धानंतर झाला? पर्याय क्रमांक एक आग्राहून सुटका, पर्याय क्रमांक दोन पुरंदरचा किल्ला युद्ध सोळाशे पासष्ट, पर्याय क्रमांक तीन सुरतेची लूट, पर्याय क्रमांक चार सिंहगड युद्ध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुरंदरचा किल्ला युद्ध सोळाशे पासष्ट. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नचा उठाव कोणामध्ये झाला होता? पर्याय क्रमांक एक इंग्रज आणि मुघल, पर्याय क्रमांक दोन इंग्रज आणि जनतेचा उठाव, पर्याय क्रमांक तीन मुघल आणि फ्रेंच, पर्याय क्रमांक चार मराठे आणि निजाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन इंग्रज आणि जनतेचा उठाव. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नचा उठाव कुठे सुरू झाला? पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन मेरठ उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक चार बक्सर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मेरठ उत्तर प्रदेश.
पुढील प्रश्न, भारत पाक युद्ध एकोणीसशे एकाहत्तर मध्ये कशासाठी झाले होते? पर्याय क्रमांक एक काश्मीर मुद्दा, पर्याय क्रमांक दोन अणुचाचणी, पर्याय क्रमांक तीन बांगलादेश मुक्तीसंग्राम, पर्याय क्रमांक चार व्यापार विवाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बांगलादेश मुक्तीसंग्राम. पुढील प्रश्न, भारत पाक सो एकोणीसशे पासष्ट युद्ध कुठे झाले होते? पर्याय क्रमांक एक कच्छ, पर्याय क्रमांक दोन पंजाब आणि काश्मीर सीमेवर, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार राजस्थान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंजाब आणि काश्मीर सीमेवर. पुढील प्रश्न, बक्सरची लढाई कोणत्या सत्तेला निर्णायक विजय मिळवून दिली? पर्याय क्रमांक एक मुघल, पर्याय क्रमांक दोन मराठा, पर्याय क्रमांक तीन इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी, पर्याय क्रमांक चार फ्रेंच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट कशामुळे केली होती? पर्याय क्रमांक एक वैयक्तिक सूड, पर्याय क्रमांक दोन फ्रेंचांशी युद्ध, पर्याय क्रमांक तीन मुघल सत्तेच्या विरोधात आणि संपत्ती मिळवण्यासाठी, पर्याय क्रमांक चार पोर्तुगीजांवर सूड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मुघल सत्तेच्या विरोधात आणि संपत्ती मिळवण्यासाठी. पुढील प्रश्न, थर्ड मैसूर वॉर कोणामध्ये झाले? पर्याय क्रमांक एक टिपू सुलतान, इंग्रज आणि हैदराबाद, पर्याय क्रमांक दोन मुघल आणि इंग्रज, पर्याय क्रमांक तीन पेशवा आणि निजाम, पर्याय क्रमांक चार मराठा आणि फ्रेंच. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक टिपू सुलतान आणि इंग्रज आणि हैदराबाद. पुढील प्रश्न, थर्ड मैसूर वॉर कुठे घडले होते? पर्याय क्रमांक एक उत्तर भारत, पर्याय क्रमांक दोन पंजाब, पर्याय क्रमांक तीन दक्षिण भारत मैसूर, पर्याय क्रमांक चार पश्चिम बंगाल. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दक्षिण भारत मैसूर. पुढील प्रश्न, चौथे मैसूर युद्धात टिपू सुलतान कोठे मरण पावला? पर्याय क्रमांक एक मद्रास, पर्याय क्रमांक तीन बँगलोर, पर्याय क्रमांक तीन श्रीरंगपट्टण, पर्याय क्रमांक चार हैदराबाद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन श्रीरंगपट्टण. पुढील प्रश्न, इंग्रज मराठा तिसरे युद्ध कुठे झाले होते? पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र, पर्याय क्रमांक तीन भारतभर मल्टीफ्रंट वॉर, पर्याय क्रमांक चार गुजरात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भारतभर मल्टीफ्रंट वॉर. पुढील प्रश्न, खानवा युद्ध कोणामध्ये झाले होते? पर्याय क्रमांक एक अकबर आणि राणा प्रताप, पर्याय क्रमांक दोन बाबर आणि इब्राहिम लोधी, पर्याय क्रमांक तीन बाबर आणि राणा सांगा, पर्याय क्रमांक चार हुमायूं आणि शेरशाह. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बाबर आणि राणा सांगा. पुढील प्रश्न, खानवा युद्ध कुठे झाले होते? पर्याय क्रमांक एक खानवा भरतपूर राजस्थान, पर्याय क्रमांक दोन आग्रा, पर्याय क्रमांक तीन दिल्ली, पर्याय क्रमांक चार पानिपत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक खानवा भरतपूर राजस्थान. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सत्तातीस त्रेपन्न त्र्याऐंशी व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा आणि मिळवा Digital Police Bharti ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत.